नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला साबुदाणा वडा बनवायची रेसिपी घेऊन आले आहे. हे पहा, अशा प्रकारे येथे मी हा साबुदाणा, एक वाटी साबुदाणा मी दोन तीन तास अगोदर भिजू घातला होता. हे पहा, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे हा साबुदाणा भिजला आहे. हा साबुदाणा चांगल्या प्रकारे असा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला प्रथम साबुदाणा वडा करण्यासाठी. हे पहा, या प्लेटमध्ये मी साबुदाणा पूर्ण घेत आहे. या साबुदाणा वडा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटे. अशा प्रकारे मी दोन बटाटे मॅश करून टाकणार आहे. हे पहा, हे उकळून घेतलेले बटाटे आहेत. आपल्याला इथे येथे दोन बटाटे लागणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला बटाटा आणि साबुदाणा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला बटाटा चांगला उकडून घ्यायचा आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला बटाट्याचे. आणि नंतर त्यामध्ये मी चिरलेली हिरवी मिरची घालत आहे. तिखट हे आपल्या आवडीनुसार करायचे, कमी जास्त. जास्त आवडत असेल तर थोड्या मिरच्या जास्त टाकाव्यात आणि कमी आवडत असेल तर थोड्याशा कमी घालाव्यात. आणि आपल्याला अगदी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे जाड जाड. आणि चवीनुसार इथे मी मीठ घालणार आहे. याला आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण साबुदाणा असा पूर्ण डो झाला पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे पाहू शकता. साबुदाणा वडा हा खायला सर्वांनाच आवडतो. उपवास काय पण उपवास नसतानाही आपण साबुदाणा वडा करून खाऊ शकतो.
त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे वडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वडे करून घेतलेले आहेत. हे पहा, हे वडे आपल्याला आता तळायला घ्यायचे आहेत. हे पहा, हे पहा, मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून तळून घेणार आहेत सगळे वडे. असे चांगले तापले तापायला हवे. आड आपल्याला कडक तेल तापवायचे आहे आणि त्यातच मग नंतर वडा टाकायचा आहे. जर आपण तेलाची तेल जर कमी ग गरम झाले तर वडे फुटण्याची भीती असते. हे पहा, पूर्ण तळून साबुदाणा वडे झाले आहेत. असे कुरकुरीत साबुदाणा वडे फार टेस्टी लागतात. हे पहा, हे दह्यासोबत सर्व करा. किती कुरकुरीत झाला आहे हे तुम्ही आवाज ऐकलाही असेल. अगदी मस्त असे साबुदाणा वडे झाले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.